अहिल्यानगर तालुका राहुरी वरवंडी शिवारामध्ये मागील मार्च महिन्यामध्ये दिनांक 24 मार्च रोजी शेतकरी शेतात काम करीत असताना साधारण दुपारच्या 12:30च्या दरम्यान वरवंडी शिवारामध्ये युद्ध सरावामधील एका जेट फायटर विमानातून चुकून एक बॉम्ब वरवंडी शिवारामध्ये पडला होता. तेव्हापासून या परिसरामध्ये घबराटीचं वातावरण होतं. जवळजवळ एक महिना हा बॉम्ब या विद्यापीठ परिसरात वरवंडी शिवारामध्ये तसाच खड्ड्यामध्ये रुतून पडलेला होता. यामुळे या परिसरात घबराटीचं वातावरण होतं. परिसरामध्ये कोणीही फिरकत नव्हतं व भीतीचं वातावरण पसरलं होतं. घटना घडल्यापासून काही नागरिकांनी जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन या घटनेविषयी माहिती दिली होती. जिल्हाधिकारी साहेबांनी दिल्ली येथील संरक्षण विभागाला या घटनेविषयी माहिती कळवली होती. अखेर एक महिन्याच्या कालावधीनंतर पुणे येथील मिलिटरीचे बॉम्ब डिस्ट्रॉय पथक यांनी या ठिकाणी येऊन या बॉम्बचं निरीक्षण करून तो जेसीबीच्या सहाय्याने अलगद बाहेर काढण्यात त्यांना यश आलं. या बॉम्बचं वजन अंदाजे 450 किलो व लांबी अंदाजे 4 फूट लांब. हा एवढा मोठा बॉम्ब एक महिनाभर जमिनीत रुतून बसला होता. अखेर डिस्ट्रॉय पथकाकडून अधिक परिश्रमानंतर हा बॉम्ब खड्ड्यातून बाहेर काढून ठेवला. मात्र या बॉम्बची फ्यूज पिन तशीच असल्याकारणाने हा बॉम्ब जिवंत होता. त्याला जागेवरच डिस्ट्रॉय करता येणार नाही आणि जर केलं तर 1 किलोमीटर अंतराचा परिसर पूर्ण जळून खाक होईल व 4 किलोमीटर अंतरावर घराला तडे जाऊ शकतात, असं पुण्याच्या मिलिटरीचे बॉम्ब डिस्ट्रॉय पथकाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. त्यामुळे हा बॉम्ब अहिल्यानगर येथील के के रेंज या ठिकाणी बॉम्बला घेऊन जाणार व तिथे तांत्रिक तपासणी करून हा बॉम्ब जागेवर डिफ्रोज केला जाईल. यामुळे या परिसरामध्ये राहुरी पोलिसांनी आजूबाजूच्या परिसरामध्ये नाकेबंदी करून या ठिकाणी 2 पोलीस कर्मचारी तैनात करून हा परिसर सील केला. यामुळे या ठिकाणी कोणालाही येण्यास परवानगी नाही. या प्रसंगी राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, पोलीस हवालदार विकास वैराळ, गणेश सानप व राहुरी कृषी विद्यापीठाचे सुरक्षा अधिकारी यांनी या ठिकाणी पुरेपूर बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी दिग्रस वरवंडी गावचे तलाठी, वरवंडी गावचे सरपंच उपस्थित होते. मात्र एवढा मोठा बॉम्ब जर जमिनीत न जाता वरच फुटला असता या परिसरामध्ये मोठी दुर्घटना होता होता टळली आहे, हे मात्र नक्की. यामुळे या परिसरामध्ये घबराटीचं वातावरण होतं. मात्र हा बॉम्ब बाहेर काढताच या परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. हा बॉम्ब अहमदनगर येथील के के रेंज या परिसरामध्ये नेऊन या बॉम्बला तांत्रिक तपासणी करून डिस्ट्रॉय करण्यात येणार आहे. दीपक मकासरेसह NEWS 14 राहुरी विद्यापीठ.